त्रैलोक्याचा वाणी भोळा भंडारे आला घोंगडी टाकुनी खांद्यावरी, पिवळा भंडारा लावणी कपाळावरी. बाळूमामा खरा शिवशंभू अवतारी, बाळूमामा खरा शिवशंभू अवतारी. फळाला आली माय बापाची पुण्याई, हरी सिद्धनाथाची कृपा झाली भक्त ठाई, अन्यायाला वाचा फोडी सत्वरी. बाळूमामा खरा शिवशंभू अवतारी. इडा पिडाला करुण तळी गोल रिंगण, हे खातो कन्या आंबील मामा आनंदान, भरली सुखान झोळी भक्ताची पुरी. बाळूमामा खरा शिवशंभू अवतारी. जगाचा मालक संत बाळूमामा जन्माला आली. जन्माला आल्यापासून मामाने अनेक चमत्कार केले. दावत सांगतो करतात काय मामा, करत होते काय, करत राह आहेत काय आणि करत राहणार काय. मामा काल होते आज आहेत उद्या राहणार. साधू थोर जाणार, साधू थोर जाणार, साधू थोर जाणार. कलियुगी साधू संत काल होते आज आहेत आणि उद्या राहणार. आणि त्यात ही खोल सांगतो गड्या, या विश्वामध्ये जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत संत आहेत. जोपर्यंत विश्वामध्ये चंद्र सूर्य तारे आहेत ना तोपर्यंत बाळूमामा आहेत. चेतन बुवा हे म्हणणं जरा मला चुकीचं वाटतंय. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत बाळूमामा आहेत हे चुकीचं आहे. उलट विश्वामध्ये जोपर्यंत संत बाळूमामा आहेत तोपर्यंत चंद्र सूर्य तारे तुम्हाला मान्य करावं लागेल. जोपर्यंत जोपर्यंत संत आहे, जोपर्यंत संत आहे तोपर्यंत जग तारणार आहे गड्या. संत नसते तर आम्हाला जगायचं कसं, वागायचं कसं, मरावं कसं हे सुद्धा कळलं नसतं. संत आहे, नामचिंतन आहे म्हणून त्याच्या त्याच्या पुण्याईवर हे जग तरलंय गड्या. संत काल होती आज आहेत उद्या राहणार. संतांनी अनेक चमत्कार केले. मामा करतात काय का? हात नाही त्याला हात दिलाय, पाय नाही त्याला पाय दिला. ए चालता नाही येणाऱ्याला चालवतात, बोलता न येणाऱ्याला बोलवतात, निपुत्रिकाला संतान देतात नवे नवे. आणि मेलेला सुद्धा जिवंत करण्याची ताकद कुणाची असेल तर संत बाळूमामाची. विठ्ठल विठ्ठल. हो, अशा अनेक चमत्कार संत बाळूमामाने केले होते. बाबा तुम्ही म्हणचाल चालता नाही येणाऱ्याला चालवतील, बोलता नाही येणाऱ्याला बोलवतील, निपुत्रिकाला संतान देतील, पण मेलेलं कसं जिवंत करतील? हो, लहानपणीचा जीवलग मित्र गावच्या पंचाचा सरपंचाचा मेलेला जीवलग मित्र गुंडापा मरण पावलेला जिवंत केला होता बाळूमामाने. मामाने हे अनेक चमत्कार विचित्र असे वागणं होतं मामांचं लहानपणीपासून. तुम्हाला कोणी सांगून गेले का नाही पण मी जा सांगून जाईल. बाळूमामाचं जर चरित्र बायकाने ऐकायला जाल तर बाळूमामा जन्मल्यापासून कधीच माणसात नसायचं. असे काट्यावर झोपायचे, म्हणायचे माझी गादी आहे. शिखरावरती जाऊन बसायचं, झाडाच्या शेंड्यावरती म्हणायचं माझं शिखर आहे. जन्मल्यापासून एकटं बसायचं आणि मनाला बडबड बडबड करायचं. असं एकदा जर समाधीला बसलं का नाही मामा, काय काय वेळेस लोकांनी बाळूमामांना तिरडीवरती बांधलं का तर बाळू मरण पावला म्हटले. एवढी एवढी एवढे समाधीस्थ व्हायचे बाळूमामा आणि काही वेळाने समाधीतून बाहेर निघायचे, एवढे एकरूप व्हायचे. आणि असं कधी होतं माहितीये का, माणूस मनाला बडबड करतो ते उगं नाही. बाळूमामा मनाला बडबड करायचे ते देवासोबत बोलायचे. अलीकडच्या काळात बाबा आम्ही बी मनाला बडबड करतो, फरक एवढाच आमच्या कानात काहीतरी असतं.
काय म्हणतात वा मामा त्याला? हेडफोन. हा, अजून एक नाव आहे त्याला ब्ल्यूटूथ. अजून एक नवीन नाव आलंय त्याला हेअरबर्ड म्हणतात. चला ऐका ऐका, तसं बघायचं का नाही, किर्तन म्हणजे बाबा फक्त देव सांगायचं नाही बरं का, माणसाला माणसात आणण्याचं साधन हे किर्तन राहिलंय. मोबाईल जेवढा चांगला या तेवढा वाईट आहे. जेवढा चांगला वापरचाल तितका उंचीला नेतो आणि जेवढा वाईट वापरचाल तितका मातीत घालतो. फक्त वापरणं आपल्या हातामध्ये गाड्या. हे मोबाईल माणसं बाद करून टाकली. म्हणजे त्या माळशिरस तालुक्यामध्ये बाबा बहीण झाला असं, एक दिवशी आमची बहीण आणि दाजी घरी आली. घरी आल्यानंतर दाजी असं सोफ्यावरती बसले होते. दाजी असं मोबाईलमध्ये बघत होतं, मी दाजीकडे बघत होतो. एक तासभर दाजी मोबाईलमध्ये, बाबा मी दाजीच्या तोंडाकडे बघतोय. मस्त म्हणून वाटत होतं तुझ्यासारखं मोबाईल आमच्याकडे भंगारवाला वापरतो, पण आपली बहीण आहे त्याच्यात, त्यामुळे त्यामुळे तू बस. बाबा ते तासभर दाजी मोबाईलमध्ये बघताय, मी दाजीच्या तोंडाकडे, दाजी मोबाईलमध्ये. एका तासानं दाजीने माझ्याकडे बघितलं. बाबा मला आनंद झाला, मन असं सुपासारखं झालं गड्या. आता दाजी काहीतरी विचारतील, दाजी बोलतील, बुवा कशी चालली किर्तन, कॉलेज, गुरु ढोर, काहीतरी विचारतील, म्हणून मला आनंद झाला बाबा. एक तासभर आमचं दाजी मोबाईलमध्ये बघत होतं. एका तासानं दाजीनं माझ्याकडे बघितलं आणि एका तासानं दाजीनं माझ्याकडे बघून माझा मेहुणा मला म्हणला, चपट्या पिनाचा चार्जर आहे का? काय विचारलं? मला सांगू द्या गड्या, माणसात माणूस ठेवला नाही ह्या मोबाईल. मी पाया पडून सांगतो बाबा, मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा वाईट आहे. आपण एकटं मनाला बडबड करतोय, कानामध्ये हेडफोन आहे, ब्लूटूथ आहे, हेअरबड आहे, तसं तसं बाळूमामा एकटं मनाला बडबड करायचं, पण एकटं मनाला नव्हतं, ते देवासोबत बोलायचं. आणि ज्यावेळी माणूस देवासोबत बोलतो त्याच वेळी म्हणता येतं मरण माझे मरून गेले मज केली अमर. हा अभंग तुकाराम महाराजांनी असताना लिहिला असेल का वैकुंठाला गेल्यावर? कुठला अभंग? मरण माझे मरून गेले मज केले अमर, असताना लिहिला का वैकुंठाला गेल्यावर? बोला की असताना लिहिला. मग असताना कुठं म्हणता येतं वे मी मेलो या? अजिबात नाही. पण ज्यावेळी स्वतःची इंद्रिय स्वतःच्या ताब्यात न राहणं, माझी मज झाली अनावर वाचा छंद या नामाचा घेतला असे, ज्यावेळी स्वतःची इंद्रिय स्वतःच्या ताब्यात न राहता हा देह भगवंतमय होतो, त्याच वेळी म्हणता येतं मरण माझे मरून गेले. अशी अवस्था संत सद्गुरू बाळूमामांची जन्मल्यापासून जगाचं कल्याण करणं चालू होतं. प्रपंच केला, प्रपंचामध्ये गुरफटले नाही. आईची इच्छा पूर्ण केली, सगळ्या सगळ्या गोष्टी मामाने केल्या होत्या, पण प्रपंचात गुरफटले नाही. एक ध्येय धरलं होतं, आलतेच आईनं वरदान मागितलं होतं, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा. त्याकरता मामा आली जगाच्या कल्याणाकरता. येते उपकारासाठी आली घरच्या वैकुंठी केव्हा आम्ही वैकुंठवाशी आलो याची कारणाशी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया बुडते हे जन न देखवी डोळा येतो कळवळा म्हणून या न्यायाप्रमाणे बुडत चाललेले जग मामाला पाहवत नव्हतं. अवतार घेतला तो मामाला मोक्षाची वाट, पुण्याची वाट, भक्तीची वाट दाखवली म्हणून मार्ग दावणी गेली आधी दयानिधी संतते किंवा गेली दिगंबर ईश्वर विभूती राहिला त्या कीर्ती जगा माझी. असे मामा आले. आल्यानंतर जगाचं कल्याण करत होते. चालताना येणाऱ्याला चालवलं, बोलताना येणाऱ्याला बोलवलं, निपुत्रिकाला संतान दिलं. विठ्ठल विठ्ठल.
चालता नाही येणाऱ्याला चालवलं, बोलता नाही येणाऱ्याला बोलवलं, कसं काय का? मला वाटतंय पाठीमागच्या काही दिवसापूर्वी त्या घाटाच्या वर पालखी आहे आणि त्या पालखीवरती माझं किर्तन होतं. मामा मी पाठीमागं सुद्धा सांगून गेलतो. आणि त्या पालखीवरती किर्तन झाल्यानंतर ते पुजारी एक लेकरू घेऊन पुढे आले. ते म्हणे महाराज हे लेकरू दिसतंय का नाही, ह्याला जन्मल्यापासून वाचा नाही, म्हणजे जन्मल्यापासून त्याला बोलताच येत नाही. बाबा त्या पुजाऱ्यांनी सांगितलं त्या लेकराला जन्मल्यापासून बोलता येत नाही. एक वर्ष झालं ते लेकरू मामांच्या सेवेत या, एक वर्ष झालं ते लेकरू मामांच्या कन्याआंबेलाचा प्रसाद खातंय, या दरबारातला प्रसाद खातं. एक वर्ष झालं मामांच्या हळूहळू मेंढ्या राखतं या. ऐका गड्या, ए ज्याला जन्मल्यापासून वाचा नाही, ज्या लेकराला जन्मल्यापासून बोलता येत नाही, मामाच्या प्रसाद आणि आणि सेवेने ते लेकरू आज खडा खडा बोलतं. ही ताकद संत बाळूमामाच्या गड्या, हे मान्य करावं लागेल तुम्हाला. आणि लांब कशाला, याच पंधरा नंबर पालखीमध्ये कित्येक लेकरं ज्याला बोलता येत नव्हतं ती बोलू लागली. ए कित्येक लोक ज्यांना चालता येत नव्हतं ते चालू लागली. कित्येक निपुत्रिकाला संतान देणारे हीच पालखी गड्या. चालता येणाऱ्याला चालवतात मामा, बोलताना येणाऱ्याला बोलवतात. ग्रंथामध्ये मारुती भोसले नावाचं एक भक्त आहे बाबा, त्याला अर्धांगवायू झालता, म्हणजे अर्ध्या अंगातून वारं गेलं, चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, खाता येत नव्हतं, पिता येत नव्हतं. दवाखान्यामध्ये गेला, डॉक्टर केले, वैद्य केले, इलाज चालेना. आता तसं सांगायचं झालं तर मी पाठीमागं सांगून गेलो बाबा, अजून एकदा सांगेल. अलीकडच्या काळात लोकांना ग्रंथातलं सांगण्यापेक्षा प्रत्यक्षातलं ऐकायला बरं वाटतं आणि बाबा ते खरं वाटतं. मला वाटतंय आमच्या परिसरामध्ये चार नंबर पालखी गेली, फार दिवस झाले फिरते. ते एक सांगोलचे कोळीकर पाहुणे, म्हणजे त्यांना अर्धांगवायू झालता. अर्धांगवायू म्हणजे मराठी भाषेत त्याला पॅरालिस म्हणतात. अर्धांगवायू हा त्याला मराठीत पॅरालिस म्हणतात. आता बघा हे असंच झालंय. मला खरं सांगा, एखादा जर माणूस चालला तर त्याच्यासोबत ते असे ते जे हे असतात, ते संरक्षणासाठी काय म्हणतात हो त्याला, बॉडीगार्ड. मराठीत बॉडीगार्ड आणि इंग्लिशमध्ये त्याला अंगरक्षक म्हणतात. <laughs> आता एक कळत त्याला कळत चला तसं तसं झालंय, उलटी भाषा आपल्याला इंग्रजी लगेच कळते. काय म्हणतात त्याला, पॅरालिस. अर्ध्या अंगातून वारं गेलं त्यांच्या. सांगोलच्या मोठ्या दवाखान्यात गेले, साडेचार लाख रुपये खर्च झाला. ए डॉक्टरांनी सांगितलं होईल एवढा आम्ही प्रयत्न केला, होईल एवढा इलाज केला. ऐका गड्या, एक काळी हे पेशंट दगावू शकतंय, मरू शकते, यांना तुम्ही घरी घेऊन जा. आणि आता एकच करा, एकावरच विश्वास ठेवा. कुणाव? माणसा. माणसासारखी गद्दार जात जगात दुसरी कुठली नाही. कोणावर विश्वास ठेवा. तुका म्हणे तुझं सोडविना कुणी, एका चक्र पाणी वाचून या किंवा अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठोदरा बास. त्या जगाच्या मालकाशिवाय तारणारा, मारणारा आणि उद्धार करणारा दुसरा कोणी नाही. म्हणून डॉक्टर सुद्धा शेवटी कोणा विश्वास ठेवायला होते तो देवावर. आणि कोण म्हणतं डॉक्टरच्या हातात मरण आहे? डॉक्टरांनी जर माणसं मारायची वाचवली असते का नाही, तो तुम्ही देवघरातलं देव पाण्यात सोडून दिला असता, डॉक्टरांचा फोटो पूजत बसला असता. काय मत आहे तुमचं? कोण म्हणतं डॉक्टर? हा, डॉक्टरांनी जर माणसं मारायची वाचवली असते का नाही, आमच्या शेजारी माळशिरस तालुक्यात चार डॉक्टर एका दिवशी मेलं नसतं उजनी धरणात. कुणाच्या हातात आहे मरण? अजिबात नाही. मरणावर सत्ता कुणाची नाही गड्या. ए ऐका, त्या कोळेकर मामाला सांगितलं की काय हे पेशंट दगावू शकतं, घरी घेऊन जा. ते मामाचे भक्त होते बरं का. लेकरं घरी घेऊन जाताना त्या कोळेकर मामाने सांगितलं, ऐका बाबा, ए मला घरी नेऊ नका, मामांच्या तळावर न्या. का? विश्वास आहे मामावरती. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. जर तुमचा मामांवर संतावर विश्वास असेल तर तुम्ही देवावर सुद्धा अधिकार गाजवू शकता. विश्वास आणि श्रद्धा ही गोष्ट अशी आहे, ज्या वाटेने तुम्ही चाललाय गड्या त्या वाटेने किती काटा असू द्या, मनापासून मामांची भक्ती करा. ए मनापासून जर मामाची सेवा करत असाल तर ह्या आदमापूरचा देव असा या. मामांवर विश्वास आणि श्रद्धा असेल तर ऐका, ज्या वाटेने तुम्ही चाललाय त्या वाटेने किती काटा असू द्या गड्या, मामाची मनापासून भक्ती करत असाल तर त्या काट्याची फुलं केल्याशिवाय राहणार नाही. असा देव संत बाळूमामा गड्या, असा देव संत बाळूमामा. त्या त्या कोळेकर मामाने सांगितलं, ऐका मला घरी नेऊ नका, मामांच्या तळावर न्या. ए लेकरा हो ऐका, मेलो तर चालेल पण मामांच्या तळावर न्या. आल्या जन्मी हो गयावा एक शब्द करावा, आल्या जन्मी हो गयावा एक शब्द करावा, माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. हो आल्या जन्मी हो गयावा एक शब्द करावा, आल्या जन्मी हो गयावा एक शब्द करावा, माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, मरण येण्याआधी बाळू मामा दावा. मरण येण्याआधी मला इको द्या, मरण येण्याआधी मला हो व्यापात पातळी धर्मात धन ओ जीवनाची समता वा महाराज. नाही कोणी जीव भावा मामा करतो तुमचा दावा, नाही कोणी जीव भावा मामा करतो तुमचा दावा, माझं मरण येण्याआधी बाळू मामा दावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं. ओ त्या भक्तांनी सांगितलं, गड्या ए मेलो तर चालेल मामांच्या तळावण्यात. तळाव आणण्यात आलं. तळाव आणल्यानंतर एका मेंढक्यानं उठवावं, एका मेंढक्यानं चालाय बोलाय शिकवावं, असं करत करत. आणि खरं सांग का, मामांच्या दरबारात हे जे मेंढके आलेत का नाही बाबा, महिला मंडळ हे तुमच्या पुढे बसलेले सगळे मेंढके, हे खरंच मेंढके सेवेला आलेले असतात बरं का बाबा. बाबा सेवा म्हणजे काय? कुठल्या गोष्टीला तुच्छ न लेखणं आणि ह्या दरबारात पडल ते करणं, ह्याला म्हटलं जातं सेवा. आणि सेवा सेवा म्हणाल तर बाळूमामाच्या दरबारात सगळ्यात मोठी सेवा फक्त मेंढकेची बरं का. आपली काय सेवा? आपण येतोय तासभर किर्तन ऐकतोय, खातोय आणि घरी निघून जातोय, ह्याला सेवा म्हणते तिथे. अजिबात नाही गड्या. सेवा सगळ्यात मोठी मेंढक्याची. ऊन म्हणत नाही, वारा म्हणत नाही, उभ्या पावसात उभ्या उन्हात मेंढ्या लागतात, जाळोनी संसार बैसुर अंगणी अशा अवस्था प्राप्त करतात. सगळ्या गणगोत्र मित्र परिवाराचा त्याग करून तन मन धनाने ह्या मामाच्या दरबारात येऊन मेंढी माऊलीची सेवा करतात. ए सेवा सेवा म्हणाल तर ह्या बाळूमामाच्या दरबारात सगळ्यात मोठी सेवा फक्त मेंढक्याची. एकदा जोरदार टाळ्या मेंढक्यासाठी वाजवा. आपली आपली काय सेवा? सगळ्यात मोठी सेवा मेंढक्याची, म्हणून इथं सेवेला किंमत आहे. मामाने सांगितलं, ऐका गड्या, सेवा करा, सेवेला किंमत आहे. मामाने सांगितलं, ए जो कोणी माझी चाकरी करतोय, ऐका बाबा, जो कोणी माझी चाकरी करतोय त्याला भाकरीची चिंता करायची गरज नाही, आणि जो कोणी माझी सेवा करेल ना त्याला मेवा दिल्याशिवाय हो बाळू धनगर राहणार नाही. हा शब्द संत बाळू, हा शब्द मामाचा आहे. म्हणजे मामाने सांगितलं ह्या दरबारात सेवा करा, सेवेला किंमत आहे, लय सेवेला किंमत आहे. किती सेवेला किंमत आहे सांगा, मी प्रत्येक ठिकाणी सांगतो किती सेवेला किंमत आहे. मला खरं सांगा, आरती झाल्यावर तिथं पहिली पंगत कोणाची? पुढाऱ्याची? हा कोणाची? हा पाहुणा कोणाची? मेंढकेची. बरं का पहिली मेंढक्याची पंगत असेल? कारण आहे, ऊन म्हणत नाही, तहान म्हणत नाही, वारा म्हणत नाही, पाऊस म्हणत नाही, उभ्या पावसात उभ्या उन्हात तन मन धनाने मामाच्या मेंढी माऊलीची सेवा करतात. ह्या मामांच्या दरबारात सेवेला किंमत आहे, म्हणून पहिली पंगत कोणाची असती? बाबा त्या दिवशी आम्ही म्हणलं आम्ही बुवा आहे आम्हाला बसवते, ते म्हणले मागं सर, मागं सर म्हणले फुकाट आलाच वय र, मागं सर म्हणले अजिबात नाही. पहिला मान मेंढक्याला दिला, मग वारकरी महिला पुरुष बसतील. मला जाहीर सांगू द्या, दरबारात सेवेला किंमत आहे म्हणून पहिली पंगत मेंढक्याची. तसंच एका मेंढक्याने उठवावं, चालाय बोला शिकवा असं करत करत कन्या प्रसाद खाल्ला. त्या कोळेकर मामांचा सहा महिन्यानंतर हात उचलला, आठ महिन्यानंतर पाय उचलला, एका वर्षानंतर मामा ते काठीवरती चालू लागले. ऐका, मामांच्या प्रसादाची मामाच्या सेवेची ताकद. अरे ज्याला डॉक्टरांनी सुद्धा नो गॅरंटी दिली होती, ज्याला डॉक्टर सुद्धा म्हटला हा माणूस दगावू शकतोय, हा माणूस मरू शकतोय, अरे ज्याला डॉक्टरने सुद्धा नो गॅरंटी दिली ना तोच माणूस बाळू मामाच्या कृपेने रोज मेंढ्या राखतो. यापेक्षा अजून काय महिमा सांगू का? बकवास. ज्याला ज्याला माणसा विठ्ठल विठ्ठल ज्याला डॉक्टरनी सुद्धा नो गॅरंटी दिली ना तोच माणूस बाळूमामाच्या कृपेने रोज मेंढ्या राखतो. ही ताकद मामाची. चालता नेणाऱ्याला चालवलं, बोलता नेणाऱ्याला बोलवलं, निपुत्रिकाला संतान दिलं, ज्याच्या भाग्यात मूल बाळ नाही त्याला संतान प्राप्त करून दिलं माझ्या बाळूमामाने. बाबा अलीकडच्या काळात सुद्धा असे कित्येक लोक आहेत ज्यांना निपुत्रिकाला संतान दिलं. त्या काळामध्ये सुद्धा आप्पा शिंगाडे म्हणून आप्पाच्या वाडीचे एक मामांचे भक्त होते, निष्ठावंत.
बारा तेरा वर्ष झालं घरामध्ये पाळणा हलेना, करायचं काय? मामांची सेवा करतोय पण मामापाशी मागावं कसं, म्हणून त्यानं विचार केला आणि एक देवऋषी पाहिला आणि देवऋषानं सांगितलं, हे पहा, तुम्हाला जर लेकरू बाळ पाहिजे असेल तर एक गाभण बकरी कापावी लागेल. मला खरं सांगा, दुसऱ्याचं लेकरू मारून आपल्याला लेकरू मिळल असा असा विचार तरी करेल का हो कधी कोणी? नाही, खरं सांगा, का मिळेल हो कोणाला? दुसऱ्याचं वाईट करून आपलं चांगलं झालंय असा माणूस बघितलाय का कोण्या? आणि होईल झालं तरी थोड्या दिवस होईल, ते कायम राहत नाही. एक ध्यानात ठेवा, तुम्ही जर दुसऱ्याचं चांगलं करत चांगलं करत असाल, तुम्ही जर कुणाचं वाईट करत नसाल तर तुमचं वाईट करायची ताकद देवा सुद्धा नाही, फक्त आपलं मन तेवढं साफ पाहिजे. आणि नेहमी दुसऱ्याचं चांगलं बघा. अलीकडे.